जालन्यात कुंभेफळ येथे जखमी अवस्थेत आढळलेल्या काळविटाचा मृत्यू. 10 ते 15 कुत्र्यांनी केलेल्या हल्ल्यात काळवीट झाला गंभीर जखमी. प्राणी मित्रांनी जखमी काळविटाला पशुवैद्यकीय रुग्णालयात उपचारासाठी नेले असता डॉक्टरांनी काळविटाला तपासून मृत घोषित केले. आज दिनांक 16 गुरुवारी रोजी दुपारी 1 वाजेच्या दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात जखमी अवस्थेत आढळलेल्या काळविटाचा अखेर मृत्यू झालाय. जालना तालुक्यातील कुंभेफळ येथे 10 ते 15 कुत्र्यांनी केलेल्या हल्ल्यात एक काळवीट गंभीर जखमी झाला होता. ही गोष्ट कुंभेफळ येथील नागरिकांच्या लक्षात येताच त्यांनी याची माहिती वन विभागाला दिली. पण वन विभागाचा कोणताही अधिकारी किंवा कर्मचारी आला नसल्याने परिसरातील नागरिकांनी याची माहिती शेख आवेज शेख युनुस या सर्पमित्राला दिली. प्राणीमित्रांनी त्या जखमी काळविटाला पशुवैद्यकीय रुग्णालयात उपचारासाठी नेले. मात्र डॉक्टरांनी काळविटाला तपासून मृत घोषित केले. त्यानंतर शेख आवेज शेख युनुस या प्राणीमित्रांनी याची माहिती वनविभागाला दिली. माहितीवरून वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी शेख आवेज शेख युनुस या सर्पमित्राला सांगून सिंदखेड राजा रोडवर असलेल्या वनविभागात आणण्याचा सल्ला दिला. वनविभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी शवविच्छेदन न करता दफनविधी केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. अंदाजे 2 ते 2.5 फुटाचा खड्डा खोदून दफनविधी केलाय. मृत काळविटाला वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी पुरून टाकले. दरम्यान जालन्यात झालेल्या काळविटाच्या दुर्दैवी मृत्यूमुळे एकच हळहळ व्यक्त केली जाते. दरम्यान काळविटाच्या मृत्यूला वनविभाग जबाबदार असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. कुंभेफळ येथील नागरिकांनी वन विभागाच्या पथकाला माहिती दिली होती. मात्र वन विभागाने कुंभेफळ इथे न येता तुम्हीच जखमी काळवीट आमच्याकडे आणा असं सांगितलं. जर वन विभागाचे अधिकारी कर्मचारी कुंभेफळ येथे आले असते तर कदाचित काळविटाचा जीव वाचला असता. मात्र वन विभागाच्या बेजबाबदारपणामुळे एका निष्पाप जनावराचा आज दुर्दैवी मृत्यू झालाय. यामुळे वन विभागावर प्रश्नचिन्ह सध्या उपस्थित होत आहे.